तर बघा मित्रांनो, मस्तपैकी आता गाडीत भरत आहे, संध्याकाळचा वेळ आहे आणि मी आलोय फोफसंडी या गावाला, म्हणजे सासरवाडीला.
बघ बरं जरा.
तर आता तुम्ही म्हणशाल ही गाडी का आला ह्या टायमाला भरत आहे.
अंधारात नाही जमत.
तर इकडं हंडा बी घेतलाय, टोकरी घेतली, एक टोप घेतलाय, म्हणजे ब सगळा साहित्य घेतलाय.
अर्जंट मध्ये काय ते
तर लगेच तुम्हाला समजलंच असेल काही नेमक्या कायसाठी चालले आहेत.
हे घेतलं का सगळं?
तर मित्रांनो, आम्ही चाललोय पार्टीसाठी.
हा,
तर पार्टीसाठी एकदम जंगलामध्ये आता निघालोय आम्ही आणि एक नऊ ते दहा जण आहे जंगलामध्ये पार्टीला चाललोय.
मीठ घेतलंय, मीठ त्याच्यात घेतलंय.
<coughs> तर आपलं नियोजन लगेच वेगळंच होतं. तर इकडं आता प्रवीण घो भाऊ घोडे आणि मी चाललोय मोटरसायकलवर, आपल्या स्कूटीवर, आणि पाठीमागून येते आपले पिकअप.
चायला साप होता
तर बऱ्याच फोफसंडी गावापासून आहे पुढं एक देवनाळ्याचा झुरा म्हणून आहे, मोठा झुरा आहे.
भयानक काळोख आहे.
तर त्या झुऱ्यामध्ये जायचं आहे. बघा रस्त्यात मोठमोठाले खड्डे आहेत तिकडं, रस्ता चांगले पण मध्ये मध्ये आहे ना ज्या मोऱ्या टाकेला तिथं तिथं खराब रस्ते आहे. तर असं चाललो आहे आता आणि एकदम अंधार आहे. तर या देवनाळ्याच्या झुऱ्याकडे ना तर एकदमच अंधार आहे. या अंधारामध्ये चाललोय, एकदम निसर्गरम्य वातावरण या देवनाळ्याच्या झुऱ्याकडे. म्हणजे तिथं धबधबे वगैरे भरपूरच मोठाले आहेत, धबधबे आहेत ती.
तर तिकडं जायचंय का?
आणि बरेच फॉरेस्ट खात्यात टेंट हाऊस बांधलेले आहेत, परत वॉच टावर आहे, बरेच असं बघण्यासारखे भरपूरच लोक येतात तिकडं. तर या दोन लाईटी दिसतात नाही बा समोर, तर इथंच तो झुर आहे बा, पेगुडा बांधलेले आहे समोर, पण अंधारात काही व्यवस्थित दिसत नाही. इकडं एक घर पण आहे साईडला, हा ब्रिज आहे आता पुढं त्या झुऱ्यावर बांधलेला, <coughs> एकदम मस्त प्रकारे. आणि दिवसात इतका इतका भारी वातावरण आहे इकडं, म्हणजे फोफसंडी या गावामध्येच आहे.
देवनाळा वॉटरफॉल काय खेकडे उजेडा गेले बरोबर ना.
आणि आता आपण घारीचा धबधबा, तर त्या धबधब्याखालीच आपण हे नाही का आज आपली पार्टी आहे धबधब्याखालीच.
डिस्ट्रिक्ट ऑफ पुणे. आपण आलो आता पुणे जिल्ह्याच्या सरहद्दीवर.
एकदम मस्तपैकी निसर्गरम्य वातावरण आहे तिथला आणि या निसर्गाच्या सान्निध्यात एकदम मस्त प्रकारे आपण पार्टी करणार आहे. तर बा पोचलो आपण आता तिथं घारीच्या धबधब्याजवळ. तर आता आपण काही मिनिटातच आपण धबधब्याजवळ पोचलोय, म्हणजे पोचणारच आहे. तर बा आता इकडं पुढं पिकअप उभी केले आणि आता आपण जाणार आहे वरती धबधब्याकडं. तर बा धबधब्याजवळ आलो आणि इथं खेकडी आहेत, खेकडी
जबरदस्त आहे. दोनच दोन तिकडे एक आहे बरं त्यांच्या साईडला
नाही का पर तिथे नका टाकू.
भेटल्यात आपल्याला धबधब्याजवळ.
कपार.
म्हणजे साईज आहे बारीकच आहे खेकडींची,
अरे गडवळ नको पाणी, आपल्याला पाणी लागणार पाहिजे.
दिसली नाही तिला जागा नाही ती गडूळ करीत.
काही एवढी मोठी के साईज नाही आहे.
हा हा
पाणी गडूळ काय?
तर त्या पण पळाल्या.
ती जात नाही आता पुढं.
खेकडी
वर असेल ना पाणी.
अरे धरे कोण जाते का?
एकदम मस्त प्रकारे बरेचशा अशा म्हणजे खेकडी आहेत, बारीक बारीक का होईना.
कळे दिले खाली गेली. गेली ती उतारली. बॅटरी हलवाय ना लागत एकदा बॅटरी जाऊ दे.
बा बऱ्याच अशा पाच सहा खेकडी भेटल्या होत्या आणि
तिला दिसत असेल का?
अंडा देऊन घे मरू दे.
मस्तपैकी आता त्या बुजून खाणार आहे
तिला का परवलं हिच्या नका ना.
अरे हो, पाणी गडूळ ह्यो कार्यकर्ता हो.
या खेकडी.
नको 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 राहू दे. वर बघू आपण विशाल चाल.
वर पाणी असेल ना भरपूर. वर आहे पाणी.
नाही वर नाही पाणी.
अरे त्या तिकडे एक आहे, ठीक आहे.
तिथे एक आहे, तिथे एक आहे.
दोन चार आठ तिकडे.
क्लॅरिटी एक नंबर आहे. नाही नाही ती आहे रे मोठी रे. ती आणि ते दिल्ली दोन्ही. अशा तर भरपूर.
तर आता इकडे नाही का काही जण आहेत नाही का टोप घासत आहेत. इकडं पण एकदम झुऱ्यालाच येऊन बसलोय आपण. आणि इथं टोप बीप कोणी ताटा घासीत आहे, कोणी टोप घासीत आहे. तर तिकडं समोर आहे ना का बाकीचे चूल पेटवीत आहेत. तर ही जागा एकदम निसर्गाच्या न- सानिध्यामध्ये आणि एकदम निसर्गरम्य वातावरण. तर इकडं वरती आहे ना मोठमोठ्या डोंगर आहे ती, तर त्या डोंगराच्या पायथ्यालाच आलोय. आणि पाठीमागे मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवला होता, हा इकडं वरती आहे नाही का समोर आहे धबधबा, घारीचा धबधबा आहे. तो धबधबा आहे पण अंधारात काय आपल्याला दिसत नाही. या झुऱ्यामध्ये आहेत ना एकदम असं छोटं छोटं मासं येते व्हिडिओ मध्ये पळताना पण दिसतात आणि एकदम आपण हे नाही का झुऱ्यामध्येच आहे. तेव्हा इथे एक खेकड पण आहे, तेव्हा मस्त असा खेकडीचा पिल्लू आहे. बाकीच्या मोठ्याल्या पण आहेत, इकडे होत्या मगाशी पण त्या पळून गेल्या कारण त्या धरायलाच क- जमत नाही. तेव्हा इकडं दुसरं पण इकडं. आणि हे पाणी एकदम स्वच्छ आहे, हेच पाणी आज आपण वापरणार आहे. तेव्हा इथं पण खेकडीचा पिल्लू आहे, बऱ्यापैकी म्हणजे आहे छोट्या मोठ्या खेकडीचे पिल्लू. इथं एक आहे ना का हिरोळा पण आपल्याला दिसलाय, तेव्हा व्हिडिओ मध्ये आहे अं, हिरोळा पण आहे. तेव्हा इथं एक खेकड पण आहे, बा खेकड आहे. इकडं पण एक खेकड आहे, ती धरली, एकदम बारीक पिल्लू आहे असा.
सोडून दे.
ते हे ना इथं माती आहे, तर ती माती काढायची त्या गवतामधली, काढा काढा गवतातलीच. तर ते नाही का आपल्या ह्या टोपाला लावायचे, म्हणजे बाहेरच्या साईडना.
टोप जाळणार नाही म्हणजे.
तर ती का लावायचे, कारण टोप आहे ना काळा होईल. तर ही माती लावल्यामुळं काळा होत नाही टोप, त्याच्यामुळं मग ही माती लावून घ्यायची. पूर्ण काठाली पण लावून घ्या.
हम्म, व्यवस्थित झालं.
हं? पाणी नाही टाकूच नको, पाणी नको टाकू.
ना पूर्ण असं काठाना बिठाना पूर्ण लावून घ्यायचं, म्हणजे काळा होणारच नाही टोप.
लाल माती लागत होती थोडी.
नाही कसं आहे हळू एकदम, कारण इथं आहे ना एकदम चिघाट रस्ता आहे आणि पाणी पण असल्यामुळं जास्त सटकायची भीती आहे. एकदम या खडकाळ रानामध्ये आलोय आणि एकदम अंधार आहे. आणि आज म्हणजे बरेच आहेत, सात आठ जण आहे ती, इकडं इकडं चार पाच जण आहे ती आणि इकडं ती चौघ जण, ते नऊ आणि मी एक दहावं आहे. चूल पेटवायचं काम चालू आहे, बाकीच्या जणांचं चूल पेटवतात, तर ते काम चालू आहे आता चूल पेटवायचं. तर आता आपण आहे ना इकडं मस्तपैकी आता आहे नाही का, म्हणजे प्लॅनिंग आपला वेगळा होता, पण जरा गडबड झाल्यामुळं परत प्लॅनिंग आहे ना आपण चेंज केला. कारण हे बाकीचे जे आहेत नाही का, यांनी कोतुळवरूनच आहे नाही का बॉयलरचं चिकन आणलं, पण आपला गावठी कोंबड्याचा बेत होता, पण ते थोडं नियोजन बिघडल्यामुळं ते चेंज झालं.
दोन दोन काडी ओढ ना डायरेक्ट सगळं. एकच माचीस आहे का? माचीस दे दुसरी.
आणि तरी आहे ना हे दोन किलो चिकन हे फारच कमी झालं दहा जणांमध्ये. नंतर माणसं वाढले, पण चला जाऊ द्या काही नाही, नंतर वाढले, घेऊ थोडं थोडं ॲडजस्ट करून.
पेटली रही पण असं बघा.
इथे मटण
इकडे मस्तपैकी आता चूल पेटले आणि आता इकडं आपण भात दिलाय टाकून. तेव्हा इकडे एवढं भात टाकलाय, अर्धा टोप आहे, म्हणजे दहा जण आहेत नाही का, दहा जणांच्या एवढं भात टाकेलंय.
वरती मोबाईल आहे का?
वर नको ना.
मस्त जाळ पण झालाय. इकडे एक ही पेटवले, हिच्यावर आपण आता चिकन टाकणार आहे, बॉयलर चिकन आहे.
ए वरून
तर इकडे या जाळ आहे ना, हिच्यावर बॉयलर चिकन टाकायचे आपल्याला या चुलीवर.
मोबाईल आहे माझा.
तर इकडं आता आमचे प्रवीण भाऊ प्रवीण गोडे इकडं मस्त कांदा कापायला बसले ते. इकडं अंधार अंधार असल्यामुळं इकडं काही जास्त बॅटरी पण मोठा उजेडाला नाही नेल.
हा चॉप करायचा. दुसरं प्लेट घे ना. का
मस्त आता कांदा कापायला बसले ते. आता बघू ते कशा पद्धतीने कांदा कापिते.
ते याच्यावर त्याला
त्या दोन्ही
पण हे नाही का चोल टोप ठेवून घेतलाय चुलीवर.
नाही कधी.
नाही नाही याच्यात कांदा आहे नाही का जरा परतून घेऊ, म्हणजे जरा भाज बुजून घेऊ आपल्या गावठी शब्दात नाही का.
एक नंबर हे पण जेवण टाईट होता.
आता ना कांदा जरा आहे नाही का लालसर होऊन देऊ, तोपर्यंत आता
त्याला थोडं लालसर होईपर्यंत, थोडा तांबूस कलर पर्यंत ब्राऊन करून घ्यायचं.
हलवून घेऊ, म्हणजे कांदा खाली आहे ना लागणार नाही. आपला कांदा आहे ना ब्राऊन कलरचा एकदम म्हणजे असा झालाय नाही का, थोडं तेल टाकून घेऊ आता आपण.
तो
बस बस.
दे दे.
हम्म. द्या टाकून आता ते.
हळद नाही, मसाले थोडे.
ते याच्यात आहे ना आपण बॉयलरचं चिकन टाकून घेणार आहे.
लाल मिरची नाही, लाल मिरची आणि मसाला असेल एखादा.
दोन किलो चिकन होतं बॉयलरचं.
इकडली इकडली.
मस्तपैकी दोन्ही साईडला नाही का मस्त एक इकडं भात आणि एक इकडं आपलं चिकन शिजत आहे. जाळ पण एकदम भारीच झालंय.
काठ्यावाडी तिकडून पण नाही.
एवढ्या खेकडी भेटल्या होत्या दोन, साईज एकदम बारीक आहे. मग एक पडून गेली, हरवली खिशामधूनच. तर आता आपण आहे ना
हे मसाले एकत्र करायला.
इकडे चिकन आहे, हे चिकन शिजलंय एकदम मस्तपैकी. आणि तेल टाकणार आहे, घे टाकून तेल,
बघा.
घे टाकून आता सगळं टाकून. तर ही कांदा लसूणची ग्रेव्ही बनलेली होती, तर ती टाकली आता आपण.
आता बाई.
आपण माऊली गरम मसाला घेतलाय, काळा मसाला मस्तपैकी. आता मसाल्यानं तेल सोडलाय मस्त. आता आपण काळा मसाला ते टाकलाय मस्तपैकी. धुरे एवढं बेकार लागत आहे ना. आपण याच्यामध्ये माऊली काळा मसाला आणि माऊली गरम मसाले दोनच मसाले टाकलेत.
नाही नाही, कोथिंबीर बिथिंबीर द्या टाकून नंतर. कांदा भरून ठेवतो त्याच्यात, कांदा जेवताना घ्या नाही का.
आणि ना मसाल्याने तेल सोडले. आता आपण याच्यात आहे ना चिकन टाकून देणार आहे. हा हा हा
तो पडेल.
अरे वा, मस्तपैकी आता आपली ग्रेव्ही तयार झाली मस्त. हे बघा.
कढीपत्ता टाकायची का?
तर हे बघा, तर हे बघा आता आपण हे नाही का टोप उतरून आणला इकडं आणि आता आपण बसणार आहे जेवायला.
रस्त्याची क्वालिटी जबरदस्त, नंबर वन.
तर असा रस्ता झाला आजचा. तर मस्तपैकी आता सगळे जेवायला बसले ते.
रस्ता एकदम जबरदस्त झाला, मटणासारखा.
समोर तिकडं प्रवीण गोडे ते. हे बा मस्तपैकी सगळे एकदम रोड मध्येच आता आलोय आम्ही बसायला.
खरंच जबरदस्त.
तर हे बघा मी पण आता जेवायला बसलोय. समोर इकडं फोर व्हीलर गाडी आहे आणि निवांत एकदम रोडला आहे, सपाट जागा आहे, तर येऊन बसलोय रोडमध्ये.
कांदा द्या का मामा?
तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.
काय गोडी पुढे म्हणा, ये माग.
झोपलाय मला मग काय घातलं दादा मुंबईला.
पुढे ते.